बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज पालघरमध्ये हजारो आदिवासी नागरिकांनी महामोर्चा काढला. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणांनी संपूर्ण पालघर परिसर दणाणून गेला. बिरसा मुंडा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढून आंदोलकांनी आपला संताप व्यक्त केला. हातात जय जोहार जय आदिवासी, घुसखोरी बंद करा असे फलक घेऊन आंदोलक सहभागी झाले होते. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत वाहतुकीचे नियोजन सुरळीत राखले. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचल्यावर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांना आंदोलनकर्त्यांनी एक लेखी निवेदन सादर करण्यात आले. या पत्रात बंजारा आणि धनगर समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करू नये अशी ठाम मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की आम्ही पारंपरिक आदिवासी आहोत. आमच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या कोणत्याही घुसखोरीचा तीव्र विरोध करू. जर सरकारने बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात सामावून घेतले तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल. पारंपरिक आदिवासी आरक्षणामध्ये हस्तक्षेप होऊ नये. बंजारा आणि धनगर समाज एस टी प्रवर्गासाठी पात्र नाहीत याची शास्त्रीय आणि ऐतिहासिक चौकशी व्हावी. या प्रकरणी राज्य सरकारने त्वरित भूमिका स्पष्ट करावी. पालघर जिल्ह्यातील चार रस्ता, बिरसा मुंडा चौक आदी भागांमध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येने एकवटले होते. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया.